नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीमध्ये तुम्हाला हमखास यश मिळवायचं आहे, रेल्वेमध्ये तुमची सीट पक्की करायची आहे, तर मग फक्त अभ्यास करून चालणार नाही, तर पॅटर्न समजून घ्यावा लागेल. आणि पॅटर्न समजून घेण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे PYQ, that is मागील वर्षाचे प्रश्न. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रश्न आणि उत्तर बघणार नाहीत, तर त्यासोबत त्याचं ॲनालिसिस पण करणार आहोत. त्यासाठी आजचा एकही प्रश्न सोडू नका, कारण असाच प्रश्न तुमच्या शिफ्टमध्ये रिपीट होऊ शकतो. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. RRB NTPC railway भरती 2025 PYQ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9/9/2025 रोजी अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी आलेले क्वेश्चन्स पाहणार आहोत. आजचे जे क्वेश्चन्स आहेत ते GK चे क्वेश्चन्स आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 10 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, सो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, आंदोलन आणि बहिष्काराशिवाय ब्रिटिश धोरणांना विरोध करण्याची जहालमतवाद्यांची पद्धत डॅश होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही ते 3 सेकंदामध्ये कमेंट सेक्शनमध्ये लिहून सेंड करायचं आहे. ठीक आहे, तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, असहकार. जहालमतवाद्यांनी केवळ आंदोलन आणि बहिष्कारावर भर दिला नाही, तर त्यांनी असहकार या तत्वाचाही पुरस्कार केला. याचा अर्थ ब्रिटिश प्रशासकीय संस्था, न्यायालय आणि शिक्षण व्यवस्था यांच्याशी सहकार्य न करणे, जेणेकरून प्रशासन चालवणे अशक्य होईल. याचिका दाखल करणे हा मवाळमतवाद्यांचा मार्ग होता, तर सशस्त्र बंड हा जहालांऐवजी क्रांतिकारकांचा मार्ग मानला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, क्योटो प्रोटोकॉल डॅश संबंधित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचंही उत्तर माहित असेल तर विदिन 3 सेकंद तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये ते मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, ग्रीन हाऊस वायू उत्सर्जनात घट. क्योटो प्रोटोकॉल हे एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो जागतिक तापमानवाढीला तोंड देण्यासाठी तयार करण्यात आला. या कराराअंतर्गत विशेषतः औद्योगिक देशांनी कार्बन डायऑक्साईड सारख्या प्रमुख ग्रीन हाऊस वायूचे उत्सर्जन कमी करण्यासाठी कायदेशीररित्या बंधनकारक उद्दिष्टे स्वीकारली आहे. हा करार 1997 मध्ये क्योटो, जापान येथे स्वीकारला गेला आणि 2005 पासून तो लागू झाला.
1997 मध्ये स्वीकारला गेला आणि 2005 पासून तो लागू झालेला आहे. ठीक आहे. वाळवंटीकरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी संयुक्त राष्ट्राची UNCCD ही एक वेगळी परिषद आहे. याचा फुल फॉर्म आहे United Nations Convention to Combat Desertification. ठीक आहे. ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे, जो की ओझोन थराला हानी पोहोचवणाऱ्या पदार्थांवर बंदी घालतो. त्याच्यानंतर वन्यजीवांचे संरक्षण करण्यासाठी साइट्स सारखे विविध आंतरराष्ट्रीय करार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. या ठिकाणी पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती सेकंडरी मेमरीचे उदाहरण आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे option 4, hard disk. Secondary memory हा संगणकाचा तो भाग आहे जेथे डेटा कायमस्वरूपी साठवला जातो, म्हणजे संगणक बंद केल्यावरही डेटा जतन केला जातो. हार्ड डिस्कचा वापर ऑपरेटिंग सिस्टम, सॉफ्टवेअर व वापरकर्त्यांच्या फाईल्स दीर्घकाळासाठी स्टोअर करण्यासाठी केला जातो. आता या ठिकाणी रॅम, रॉम आणि कॅशे मेमरी हे काय आहे तर प्रायमरी मेमरी आहेत. कसले मेमरी आहे तर प्रायमरी मेमरी. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. हेलेनिक हवाई दलाद्वारे आयोजित केलेला बहुराष्ट्रीय हवाई सराव इनिओसोज 25 कोठे आयोजित करण्यात आला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, ग्रीस. हेलेनिक हवाई सराव हा बहुराष्ट्रीय सराव ग्रीसमध्ये विशेषतः अँड्राविडा एअरबेसवरती आयोजित करण्यात आला होता. हेलेनिक रिपब्लिक हे ग्रीसचे अधिकृत नाव आहे, लक्षात ठेवा. ग्रीसचे अधिकृत नाव हेलेनिक रिपब्लिक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. जागतिक आनंदी अहवाल 2025 नुसार सलग 7व्या वर्षी खालीलपैकी कोणता देश जगातील सर्वात आनंदी देश ठरला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, फिनलँड.
जागतिक आनंदी अहवाल हा संयुक्त राष्ट्रांच्या sustainable development solutions network, sustainable development solutions नेटवर्कद्वारे प्रकाशित केला जाणारा एक वार्षिक अहवाल आहे. हा अहवाल प्रामुख्याने लोकांच्या स्वतःच्या जीवनातील समाधानाच्या मूल्यांकनावर आधारित असतो. देशाची क्रमवारी ठरवण्यासाठी GDP, दरडोई उत्पन्न, सामाजिक आधार, निरोगी आयुर्मान, निवडीचे स्वातंत्र्य आणि भ्रष्टाचाराची जाणीव यासारख्या महत्त्वाच्या घटकांचे विश्लेषण केले जाते. ठीक आहे, आलं लक्षात? कोणाद्वारे हा प्रकाशित केला जातो जागतिक आनंदी अहवाल? तर संयुक्त राष्ट्राच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन्सद्वारे प्रकाशित केला जातो. ठीक आहे. फिनलँड नंतर कोणत्या देशांचा क्रमांक लागतो? तर पहा, फिनलँड नंतर डेन्मार्क, आइसलँड, स्वीडन आणि नॉर्डिक या देशांचा क्रमांक लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. तर पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, किरकोळ गुन्ह्यांचे निराकरण सुलभ करण्यासाठी डॅश मंत्रालयाने औषध आणि सौंदर्य प्रसाधने अपराधांची तडजोड नियम 2025 लागू केले. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. भारतातील औषध आणि सौंदर्य प्रसाधने कायदा 1940 आणि त्या अंतर्गत येणारे सर्व नियम लागू करण्याची मुख्य जबाबदारी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाची आहे. या 2025च्या नियमाचा उद्देश किरकोळ गुन्ह्यांसाठी, उदाहरण समजा लेबलिंगमध्ये काही किरकोळ चूक आहे तर त्या ठिकाणी खटला न भरता दंड भरून तडजोड करण्यासाठी परवानगी देतो, जेणेकरून काय होईल तर न्यायालयांवरील कामाचा ताण थोडा कमी होईल. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन. पहा नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या मुख्य प्रवाहातील हिंदी भाषेतील चित्रपट उद्योगासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, बॉलिवूड. बॉलिवूड हा शब्द बॉम्बे, जे की मुंबईचे जुने नाव आहे, आणि अमेरिकन चित्रपट उद्योगाचे केंद्र हॉलिवूड याच्या मिश्रणातून तयार झाला आहे. मुंबई हे भारतातील मुख्य प्रवाहातील हिंदी भाषेतील चित्रपट निर्मितीचे प्रमुख केंद्र असल्याने या उद्योगाला बॉलिवूड म्हटलं जातं. तर तेलुगू चित्रपट उद्योगासाठी टॉलिवूड हा शब्द वापरला जातो. तामिळ चित्रपट उद्योगासाठी कॉलिवूड हा शब्द वापरला जातो. तर मल्याळम चित्रपट उद्योगासाठी मॉलिवूड हा शब्द वापरला जातो. ठीक आहे, काही महत्त्वाचे कन्सेप्ट जे आहेत ते नोट करून ठेवत चला. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात.
तर पहा, पुढचा प्रश्न आहे, प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित रेल्वे भरती संपूर्ण मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ जो आहे तो CBT 1 आणि CBT 2 या दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला संपूर्ण सामान्य अध्ययन म्हणजे जनरल अवेअरनेस, बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित हे तीनही घटक डिटेलमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये भारताची कला व संस्कृती आणि चालू घडामोडी सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये आपल्याला 2025च्या झालेल्या रेल्वे भरतीचे ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलचे पेपर सुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, एकंदरीत रेल्वे भरतीची तयारी करण्यासाठी हा परिपूर्ण संदर्भ ग्रंथ आहे. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटर्सवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. मध्य प्रदेश भारतातील बाघ लेण्यांमध्ये आढळणारी कलात्मक आणि स्थापत्य शैली प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 बौद्ध धर्म. मध्य प्रदेशमधील बाघ लेणी या प्रामुख्याने बौद्ध धर्माशी संबंधित आहे. या मानवनिर्मित लेण्यांच्या समूहात बौद्ध भिक्षूंसाठी विहार आणि चैत्यगृह यांचा समावेश होतो. येथील प्रसिद्ध भित्तिचित्रे ही अजिंठा लेण्याच्या शैलीशी मिळती जुळती असून ती बौद्ध तत्वज्ञान आणि तत्कालीन जीवनाचे चित्रण करते. ठीक आहे, लक्षात. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. पहा पुढचा प्रश्न आहे, 2024-25 हंगामासाठी फुटबॉल रायटर्स असोसिएशनचा वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला फुटबॉलपटू पुरस्कार कोणाला मिळाला? ठीक आहे, तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 आलेसिया रुसो. 2024-25 हंगामासाठी आर्सेनल संघाची इंग्लिश स्ट्रायकर अलेसिया रुसो हिला फुटबॉल रायटर्स असोसिएशनचा वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला फुटबॉलपटू पुरस्कार मिळाला आहे. तिने या पुरस्काराच्या शर्यतीत मँचेस्टर सिटीच्या खदिजा शॉ आणि मारियोना कॅल्डेंटे या दोघांना तिने मागे टाकले होते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही स्पष्टीकरण आपण पाहत आहोत ते परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. हे स्पष्टीकरण फक्त रेल्वे भरतीसाठीच नाही तर तुम्हाला इतर स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयोगी पडणार आहे. त्यासाठी तुम्ही ते नोट्सच्या स्वरूपात लिहून ठेवत चला. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पहा नेक्स्ट क्वेश्चन.
आधुनिक औद्योगिक पद्धतींशी जुळवून घेण्यासाठी केंद्र सरकारने 2025मध्ये साखर नियंत्रण आदेश 1966च्या जागी कोणता नवीन आदेश लागू केला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, साखर नियंत्रण आदेश 2025. केंद्र सरकारने 2025 मध्ये जुना साखर नियंत्रण आदेश 1966 रद्द करून त्याच्या जागी नवीन साखर नियंत्रण आदेश 2025 लागू केला. या नवीन आदेशाचा मुख्य उद्देश साखर उद्योगातील नियम सुव्यवस्थित करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे जसे की डिजिटल मॉनिटरिंग आणि संपूर्ण नियामक चौकट अधिक कार्यक्षम व पारदर्शक बनवणे हा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते RRB NTPC चे काही महत्त्वाचे PYQ. तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा आजचा सराव कसा वाटला? मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही जितके जास्त PYQ सोडवाल तितके तुम्ही तुमच्या यशाच्या जवळ पोहोचाल. तुमचा आजचा स्कोर 10 पैकी किती आला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच दर्जेदार तयारीसाठी आपल्या लाडक्या mhexamvarta चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.